जपान नाव घेतलं की आपल्यासमोर येतं प्रगत तंत्रज्ञान, शिस्तबद्ध लोक, स्वच्छ रस्ते आणि बरंच काही. तसेच येथील शाळासुद्धा याचप्रमाणे वेगळ्या आहेत. जिथे भारतात आणि दुसरीकडे शालेय जीवनाची सुरुवात पाढे, गृहपाठ यांपासून सुरू होते, तर जपानमध्ये शिक्षण म्हणजे केवळ अभ्यास नव्हे, तर जगायला शिकणं. तिथे मुलांना शिकवलं जातं शिस्त, जबाबदारी, स्वावलंबन. शाळा म्हणजे फक्त वर्गात बसून शिकण्याचं ठिकाण नसून ती एक जीवनशाळा आहे. चला तर पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या जपानमधील शाळांना इतरांपेक्षा वेगळ्या बनवतात. जपानमधील शिक्षण पद्धतीचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे संपूर्ण देशात एकच शैक्षणिक मंडळ आहे. जसे भारतात प्रत्येक राज्याचे शैक्षणिक मंडळ आहे व C B S E, I C S E board आहेत. पण जपानमध्ये असे नाही. संपूर्ण देशासाठी एम ई एक्स टी हे एकच शैक्षणिक मंडळ आहे. ही संस्था संपूर्ण देशासाठी एकच अभ्यासक्रम तयार करते, जो सर्व सार्वजनिक शाळांमध्ये सक्तीने राबवला जातो. म्हणजे टोकियो असो किंवा ओसाका, शहरी भाग असो किंवा खेडेगाव, सर्व विद्यार्थ्यांना एकसारखा अभ्यासक्रम, एकसारखी पुस्तके आणि एकसारखी मूल्यांकन पद्धती. यामुळे केवळ शिक्षणच समान राहत नाही, तर स्पर्धा, संधी आणि गुणवत्ताही समान राहते. जसे भारतात प्रत्येक राज्यांचा वेगवेगळा बोर्ड आहे, यामुळे भारतात प्रत्येक भागात अभ्यासक्रम वेगळा असतो. यामुळे भारतात प्रत्येक भागात अभ्यासक्रम वेगळा, पुस्तके वेगळी, शिकवण्याची पद्धत वेगळी. संपूर्ण देशात एकच शैक्षणिक संस्था असल्याने गोंधळ कमी आणि स्थिरता अधिक असते. जपानमध्ये शिक्षण हे केवळ शाळा, पुस्तक किंवा परीक्षांपुरतेच मर्यादित नाही. इथल्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना माणूस कसं घडायचं हे देखील शिकवलं जातं. तेथील शाळांमध्ये मॉरल एज्युकेशन म्हणजे नैतिक शिक्षण हा विषय स्वतंत्रपणे शिकवला जातो. हा विषय गणित, विज्ञान किंवा भाषेइतकाच महत्त्वाचा आहे. इतर देशांमध्ये यासारखे गुण मुख्यतः पालकांकडून शिकवले जातात, पण जपानमध्ये याला शिक्षणाचाच भाग मानलं जातं. जपानची मुलं लहानपणापासूनच स्वयंपूर्ण, शिस्तबद्ध आणि इतरांचा आदर करणारी बनतात. मग ते रेल्वे स्टेशन असो, रस्ता किंवा ऑफिस. या दृष्टिकोनामुळे जपानमध्ये शिक्षण फक्त पुस्तकी न राहता खरं शिक्षण, जीवन शिकवणारं शिक्षण बनतं. जपानमध्ये लहान मुलांना शाळेत घातलं की त्यांच्यावर लगेच अभ्यास आणि परीक्षांचं ओझं टाकलं जात नाही. पहिली तीन वर्ष विद्यार्थ्यांना कोणत्याही परीक्षेचं दडपण दिलं जात नाही. म्हणजे कोणताही रँकिंग, मार्क्स किंवा ग्रेड्सचा ताण नसतो. शाळा त्याऐवजी विद्यार्थ्यांचे वर्तन, शिस्त, सवयी आणि सामाजिक आचरणावर लक्ष केंद्रित करतात. जपानच्या शाळांमध्ये शिस्त आणि स्वच्छतेला अगदी मूलभूत महत्त्व आहे. पण या गोष्टी त्यांना शिकवल्या जात नाहीत, तर त्या रोजच्या कृतीतून करून घेतल्या जातात. भारतात आणि इतर देशात शाळांमध्ये साफसफाईसाठी कर्मचारी असतात, पण जपानमध्ये स्वच्छता ही विद्यार्थ्यांकडूनच करून घेतली जाते. त्यांच्या मते स्वतःच्या आजूबाजूची जागा स्वच्छ ठेवणं ही शाळेचीच जबाबदारी नसून ही प्रत्येकाची जबाबदारी आहे.
यामधून मुलांना फक्त स्वच्छताच नव्हे, तर जबाबदारी, स्वावलंबन, संघभावना आणि मेहनतीची किंमत शिकवली जाते. तर दुसरीकडे शाळा साफसफाई करण्यासाठी कर्मचारी असतात. पण जपानमध्ये हे सामान्य आणि सर्वांचं काम मानलं जातं. यामुळे जपानी लोक सार्वजनिक ठिकाणी कधीही कचरा करत नाहीत. जपानच्या शिक्षण पद्धतीचं खरं यश हे फक्त शाळांमध्येच नाही, तर ते समाजाच्या प्रत्येक थरात शिक्षणाचं महत्त्व पटवतात. तिथे शिक्षकांना देश घडवणारे मानलं जातं. शाळेचं काम केवळ परीक्षा घेणं नाही, तर माणूस घडवणं आहे, हे तिथल्या प्रत्येक नागरिकाला ठाऊक असतं. जपानमध्ये शिक्षक बनण्यासाठी सर्वात हुशार, सर्वात कणखर लोकांना निवडलं जातं, कारण तेच पुढची पिढी घडवत असतात. जपानमध्ये युनिफॉर्म म्हणजे फक्त शिस्तीचं प्रतीक नाही, तर तो एक प्रकारे समतेचा आणि संघभावनेचा पोशाख आहे. प्रत्येक शाळेचा आपला खास युनिफॉर्म असतो. कुठे पारंपरिक जपानी शैलीत, तर कुठे मॉडर्न वेस्टर्न डिझाईनमध्ये. पण सर्व ठिकाणी एक गोष्ट समान असते. युनिफॉर्म हे विद्यार्थ्यांमध्ये मी पेक्षा आपण या भावनेला प्राधान्य देतो. जपानी विचारसरणीनुसार जेव्हा सगळे एकसारखे दिसतात, तेव्हा कोणीच आपल्यापेक्षा कमी किंवा जास्त वाटत नाही. भारतामध्ये देखील बऱ्याच शाळांमध्ये युनिफॉर्म असतो, पण अनेकदा तो फक्त एक ड्रेस कोड म्हणूनच पाहिला जातो. पण जपानमध्ये युनिफॉर्ममधून संघटन, आत्मसन्मान आणि शाळेप्रती आपुलकी विकसित केली जाते. त्यामुळे जपानी विद्यार्थी युनिफॉर्म घालतानाही गर्वाने आणि जबाबदारीने वागतात. जपानी शिक्षण पद्धती पाहिली की लक्षात येतं, शाळा म्हणजे फक्त अभ्यासाची जागा नाही, ती एक संस्काराची शाळा आहे. तिथे मुलांना शिस्त लावली जात नाही, तर शिस्त शिकवली जाते. स्वच्छता सक्तीने केली जात नाही, तर ती त्यांच्या मनाचा आणि संस्कृतीचा भाग असते. इथं शिक्षक म्हणजे केवळ विषय शिकवणारे नाहीत, तर विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक, जीवनदृष्टी देणारे गुरु असतात. पण शिक्षण ही केवळ परीक्षांची आणि गुणांची शर्यत नाही, तर सखोल प्रक्रिया आहे, जिथे माणूस घडतो, विचार घडतो आणि समाज घडतो. दुसऱ्या देशांमध्ये जिथे विद्यार्थ्यांवर लहानपणापासूनच स्पर्धेचा, मार्कांचा आणि यशाचा ताण असतो, तिथे जपान आपल्याला शिकवतो की खरं शिक्षण हे गुणपत्रिकेत नसतं, तर व्यक्तिमत्वात असतं. जिथे भारतात प्रत्येक राज्याचा वेगळा बोर्ड, वेगळा अभ्यासक्रम आहे, तिथे जपानमध्ये देशभर एकच शैक्षणिक ध्येय आहे: सगळ्यांना समान संधी देणं आणि माणूस घडवणं. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.